कशा मित्रांनो, मजेत ना मजेत राहा. तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज जाऊया उपसायला. परवा गेलो होतो तेच पोर आहेत सर्व आणि सोम फक्त एक एक्स्ट्रा वाढला आहे. तर जाऊया आधी खाली, खाली जाऊया, भरपूर जायचं खाली. तर चला, तर आता पोहोचतो आपण खाली. एकदम खाली आलो, एकदम एकदम म्हणजे थोडंसं खाली. केरला माहिती ना, केरला च्या खाली आलो. तुम्हाला माहिती नसेल दाखवतो. आठ साप आहे, गुरं येतात वाटतं. पाणी पण एक कडवं लागतील. तिथं डुकरांनी वाट लावून टाकलं नाही. पाणी जास्त आहे. काय ससा गेला जंगलात तेवढं होतं. तुला तो राहून तो भेटणार आहे. ससा ससा होता ना, ससा. कॅमेरा चालू केला तेव्हा नाही. कुठे गेला? वरती गेला. युप तुया हम्म <laughs> जाऊया आधी लोकेशनला जाऊया. चला, झाड पडलंय. हा हे उपसायचं आपलं. खवलं आहे पण काय खवलं नाही, पाती बिती असते याच्यात. हे बघ खवलं. तो जाणार आहे पाण्यात नाही वरती, तो जाणार, थांबणार नाही तो.
हम्म? आतमध्ये मासा दिसतो काय बघ दगडी फिरताना. मी खाली बघून येतो. असं पडलो. ते बांध घालायला पाहिजे. पाणी लय जास्त आहे वरती अजून, पाणी एवढा आणणार नाही, मोठा आहे पाणी, मोठा बांध घालायला लागेल. मग ह्या दगडीने मासा असेल, आहेत मासे, माती, हा माती भेटेल आपल्यावर. हे बघा डुकरा बघा, डुकरा बघा किती येले. हो इकडे मधीकडे ना डुकरा इथं उतरतो वाटा आधी. ह्या दगडीत मासा असणार. ही उपसूया आपण मित्रांनो आहे ना, हात घेऊया उपसत. इथं बांध घालूया, सोंग घालतो तिथं, तिच्यात बघूया भेटतील ते, नंतर बघू नंतर दुसरीकडं होईल. ए बाबा पुढं घालायला लागेल, चला ते घालूया. एवढा पॅक केलेला आहे. हे तर खाली एका साईडनं उपसायला एकदम पद्धतशीर मासे भेटणार. आणि ह्या साईडला जरासं राहिलंय, हे बघा पाणी येतंय बघा, इथं जरा माती टाकूया, काम पीठ एकदम काम पच्चीस होईल. आणि त्या साईडला जरा करायचं. आता जरा विश्रांती घेतो. मातीवाले आपले तिकडे आहेत. काय ना विमल पाहिजे, विमल मार.
टीमचा खरा मेहनती पोर.
वरती पोरं मेहनत करत दाखवतात तेव्हा वरती खै खैना आणि माती आणतो.
होय होय, जाऊया जाऊया.
राज पडू नको, कोणत्या दिवशी मला.
हा आर्यन हाय काय रे, माती आहे थोबाय शपथ.
एक टप इथं ठेवलात. सुजल, कष्ट बघा पोरांचे कष्ट बघा. काय म्हणतो पत्या, कसे हालत झाले?
काय नाही जमलं.
दमलास? घेऊया घेऊया. सार्थक, माती खचून कसं वाटतंय? हा खैर पण घ्यायचं मग. हा बघ इकडे, अरे इथे तीन खैर होते. चार पाच मन झाला तरी बस झाला. हा जास्त नाही, सात आठ गमेला फक्त.
सात आठ.
मित्रांनो, पुष्पा खैराची खैराची कसली चंदनाची तस्करी करायचा, आपण मातीची तस्करी करूया. आणि खैर पण गाडी या बाजून एका बाजून. जागा कोणची आहे ते माहित नाही, आपण फक्त माती घेतलेली आहे. फायनली बांध घालून झालाय.
हे हात घालून माती काठी पाणी झाला काय राहू दे आता उपटाय या.
राज हे पकड.
बोल ना. मला पाणी
New member added
added ना, add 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 not added.
added.
Sarthak हे घेतोस का तिकडं? चौकास चौकास त्या आणि एक त्या पानात
कुठून वरतून येते की
अरे तू त्या आता दगडीत नव्हते त्या साईडला.
ते राहू दे.
चला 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 तो पुडा घ्यावा खायला.
इकडनं जरा मूर्त आहे तर एवढा येईल रे,
खय दाखवतो खय कोणाला
ते कट करून घेतो.
दाखव, बांध दाखव, क्लिअर झाला तो.
मित्रांनो बांध
मगाशी पाणी किती येत होतं इकडनं जरा येतोय चालेल.
तर एवढा आपण हुरकून घेऊ त्याच्यात.
इथे जरा रे, इथे इथे येते.
भरपूर येत आहे.
हे बघ हे बघ, चालेल का एवढं?
इकडचं जरा जास्त वाटतं मला.
अरे ते नाही भेटत रे कुठं ते. साहिल इकडे दाबलं की नाही. खदूल पाणी आलं का बघ खाली.
इथं इथं असेल तो हे रेवेत नक्कीच.
हा तर थकला मी इथे.
तो बघ तो कुठा गे.
आता परत कुठं आला परत पाणी वाढला बिडला तर.
चल चल.
नाही इकडे पाणी लागत नाही.
हे उपसायचं आपल्याला, थोडाफार झरा आहे ते हुरकून घेऊ त्याच्यातच.
ठीक आहे पत्त्या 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 पत्त्या. मित्र ए तिचा हात घालत नको राहा आता आधी, पाडशी होल ते राहू दे, मासे नंतर भेटतील. हा इथं बांध घालून ते नॉर्मल असं असं मासा वरती चढला नाही म्हणून चढाय नाही म्हणजे ते मासे त्या दगडीत नाही गेले. कमी पाणी झालं ना, पाणी बघ किती कमी झालं, फक्त ते बांधल्यावरतीच.
आलं वरती.
त्या वरती खल्लारी चढतील.
हा
पाणी आहे पाचशे लिटर नाही
तरी लय असला
हो होता त्या मनाले आटला.
पाणी उडू नको फक्त खाली.
पाणीच भेटत नाही. हा दगडी खाली किती आहे कुठे मास? हा असा बांधून ठेवा, वरनं पाणी जाऊन दे, म्हणजे मासा कसं वरती जाणार नाही. वरती मासा गेलायच तर आपण पकडू, टेन्शन नको घेऊ.
थांब आधी हे टाकतो त्याच्यावर.
काय ह्या दगडीत चला मासा गेला. जरा जरा येते पाणी, चालेल एवढे चालेल, इथून जास्त येते जरा होईल.
ह्या दगडीतच गेले जात. ते तुझा काम तुझा काम कर, आम्ही आमचं काम करतो.
काम पच्चीस माती नको वेस्टेज करू. टाक आता, चल आता पैसे घेतलंस ना टाक. हा लोकसंख्या जास्त आहे आज पर्याय.
दहा जण दहा जण दहा दोन जण
दहा जण आहे वार,
नऊ जण अजून एक कोणतरी पाहिजे होता. आधीच गावचा
अजून कशाला दहा जण? पांढऱ्या वड वड वड
अंगावर उडायला पाणी. वड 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 वड
काय
काय
जरा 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 नाही दगड हलत ती.
मोठे आहे रे
हो काय
तिकडनं उलट हटलं.
जरा उपसूया आपण पण. चला
हे एकदा उपचार आहे. इकडे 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 उपसाई घे एकदा.
काढी परवा काढी पण असणार. बस
माहिती आहे ना निशिदा?
उपसाई घे
कलर.
खाली बघून आला रे.
ए निशिदा, कलर बघता बघता.
आई झोली हिला काट आहेत.
ए मासा एका जागी ठेव आणि तू उपसाई घे.
हा
तिकडे ठेव.
काढू जिवंत आहे.
काय मारतो
इथे उपसाई घे इथे.
इथे मासे
पुढे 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 तिथे बाहेर टाक सगळा.
उतारे
कुठे आर्यन?
ऍड करून सुपर सुपर सुपर.
आजच तिकडनं
इकडे का काय नाही दगड तुला कुठला काय नाही कुर्ली काय दगडीन सापड. हा
हिरवा आहे उडी घातला.
उपास उपास उपास
ते उपास स्टार्ट भेटला.
पाहता नाही भेटत.
यो भेटली, यो गेला गेला.
अरे
हा
काय केला?
बुलबुलीत धरत ना.
हा बघ इथं आलेला आता जवळ गेला. रिटर्न कर, हात टाक, हात टाक.
थांब थांब थांब
थांब बे, थांब.
थांब,
इकडे आला का बघ. धरला तुला
नाही कुठे
इथं आलेला ना सुद्धा हात टाकून जाऊ त्याला.
घे सगळीकडे हात टाक.
मग मी इकडे टाकला. आला का इथं तिथे?
तुझ्या हाताला लागेल काय तुला कुठे पाहिजे? हा हा
या, भेटला आबा.
हा पकड, दाब तोंडात, दाब तोंडात दाब.
तोंड पकड, काय नाही. हा पकड, जबरदस्त.
तर रे
निशिता तिकडनं थांबलेला
ए ढोलिया
काय नाही होणार, पकड त्याला.
इथं उभी.
जबरदस्त जबरदस्त. जा जा ठेव जा.
तू तू
उपास भेट उपास.
चल एकदा रांगेत राहून सर्वांनी उपसूया.
लवकर राव.
माझ्या हातात आहे रे.
वर ये बघ. मरू जा. पुरुट पुरुट कुठे आहे साईड?
पाणी पण दगड लागते. मोठी मारली की एक पाता भेटला होता याच्यात, साधारणशे मली भेटले. तर आता ह्या दगडीतने बघूया काय आहे काय. पाणी होतं मगाशी, म्हणजे असणार याच्यात असं वाटतंय. यात पाता भेटला होता एक.
तिकडे लक्ष ठेव.
हा या साफ कर द्या, भेटतील. अवकाश
या रे या.
हे जा जा प्रणय.
हा बघ इथे. काय
अरे एवढं छोटं नको पकडू रे बाबा, जागो टाक त्याला पाण्यात. हा असो काठिया काढतो. साफ कर, साफ साफ करायला बाटला साफ करायला काय
या गावठी झालाय.
तुझ्या चला.
इकडं आहे काय?
काय काय रे
हे हात घालतोय
हा बघ बघ,
हाय काय लागताय किती लागते रे?
आहे काय इकडं? शेपटी अलगद वड.
थांब थांब येत आहे भाई. आला घेऊ काय?
घे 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 हे दाब.
भेटल भेटल. डन.
डन.
खाली मग अशी माशी होती वाटतं, आपण वरती उगाच मेहनत करता.
केवढा आहे?
पाठी गेला पाठी गेला.
गेला गेला तिकडून गेला.
पकडले तर मी पकडायचो.
ये ये
दाबून धर दाबून धर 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 धर.
आता घातला रात्री.
हा
सोमनाथ निशिता निशिता
थांब थांबशील तू.
जाऊन काय करू मी? कसं पकडू तिला? थांब, असं नाही पकडून फायदा.
खापरीवर हात ठेव, बोट ठेव एक. नाही पकडायचं तुला.
थांब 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 थांब, नको, थांब थांब.
पकडला याला.
अरे थांब,
अरे ही अशी पकडली असती.
मी सोडू काय खाली?
आतल्या डेंग मोड.
थांब, पाण्या मासा असेल त्याच्यात.
थोडा आता नाही पकडायचे.
थांब, वरती उकटायच्या.
उठ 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 उठ
कुठली वरची?
बसले.
मला फुल टायर्ड आहे.
मरू काय?
घंटा हलत नाही मेल्या.
बोटचा कुठं आहे?
हे राहू दे, पुढच्या पुढच्या येऊ दे, पुढच्या वर्षी.
आहे ना, आहे ना तिथं.
फडकं बिडकं नीट ठेवा रे.
चला उगाव
आपडं बिबडं नीट ठेवा रे.
मासा उगाव.
ए चप्पल बिप्पल ठेवले वाहून जाते रे. बोल नदीला पाणी वाढलं रे, सुनामी आली. घंटा ही हलत नाही दगड कशी.
बाकीचे वर बाकीचे वर.
मोठी स्टिक.
बस बस, एवढं कष्ट घेऊ नको.
अरे हौर आला, महापूर आला.
अरे इकडे बांध झाली काय?
बाबू बस झाला आता, तीन वाजले, घर जाऊया. ठरवलं
अरे एकदा लॉकडाऊन मध्ये आम्ही आठ वाजेपर्यंत होतो इथे.
एक पात भेटले मोठं आणि बाकी खवले आहेत, पिताकडे आहेत.
तो बघ, तो बघ.
दोन तीन भेटले पाती मोठी, नाही पाती चार आहेत आणि दोन बारीक आहेत आणि ही दोन मोठी आहेत आणि बाकी आहेत मली शिंगटणी.
चार आहे.
कुर्ल्या भेटले साधारणच्या. तर मित्रांनो व्हिडिओ आवडले नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.